नमस्कार सगळ्यांना, मी माझ्या पद्धतीने माशाची चमचमीत मसालेदार ग्रेव्हीदार भाजी कशी करते, आता सगळेच तर करतात पण बनवायच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत, तर मी कशी क करते ते बघा. तुम्हाला आवडलं तर व्हिडिओला लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि या जेवण करायला गरमागरम. बाहेर आहे पावसाचं वातावरण आणि अशा वातावरणामध्ये काहीतरी चमचमीत खायची इच्छा होते. आणि आत्ता ना बऱ्याच दिवसापासून सगळ्यांच्या आमच्या घरात तब्येती खराब होत्या आणि बरेच दिवस पण झाले होते, जवळपास पंधरा वीस दिवस झाले असतील की आम्ही काही खाल्लं नाही नॉनव्हेज. तर यांनी आणले होते मासे. हे आहेत वैनगंगा नदीतील ताजे ताजे मासे. मिठाच्या पाण्याने धुवून घेतलं, लिंबू असेल तर लिंबूच्या पाण्याने आपण धुवून घ्यायचं स्वच्छ, म्हणजे माशांचा वास येत नाही. आणि स्वच्छच धुवून घ्यायचं. कसे नदीमध्ये वाळू वगैरे असते आणि जर का आपण स्वच्छ धुतली नाही तर त्या माशाच्या स्किनवरती थोडीफार अशी बारीक वाळू लागलेली असते ना, तर मग खाताना ती काटस किटस लागते, म्हणून चांगलं घासून स्वच्छ धुवून घ्यायचं. मोस्टली आमच्याकडे नॉनव्हेज संध्याकाळीच आणला जातो, सकाळी कधीच आणलेलं जात नाही. तर यांनी आज सकाळीच मासे आणले. मासेवाल्यांनी फोन केलं की ताजे ताजे मासे आहेत आणि चांगले आहेत तर घेऊन जा, तर यांनी आणलेला आहे. आणि फ्राय करायला हे चिलापी मासा आणलेला आहे आणि भाजी करायला ह्या पद्धतीचा वेगळा कोणता आहे माहीत नाही, पण तो मासा आणलेला आहे. तर सगळ्या माशांना आम्ही तिखट मीठ मसाले अद्रक लसूण कांद्याची पेस्ट लावून घेतलेली आहे करते आणि छान वाटते तशी भाजी.
तर मी माशाची भाजी फ्राय करूनच.
तर जे कमी प्रमाणामध्ये मासे आहेत ते चिलापी आहे आणि ते फ्राय करायला फक्त आणली. आणि ही आहे एक किलो मासे भाजी करायला आणली, तर भरपूर आणली, एवढे दिवस तर आम्ही खाल्ली नव्हती आणि आणायला गेले तर इतके आणले की आता आम्हाला तीन दिवस ती भाजी काही संपणार नाही. फ्राय मासे आत्ताच फ्राय करणार नाही मी, संध्याकाळच्या वेळेला करणार, आता फक्त भाजी करणार, कारण हे पण घरी नाही आहेत, खाणारेच घरी नाही आहेत, तर फ्राय करून काही फायदा नाही आहे, संध्याकाळी करायचं ते. तर इथे चालू आहे माझी तयारी. अद्रक लसूण कांद्याची पेस्ट हे बारीक करायचं. भाजीपाला निवडत असताना किंवा अद्रक लसूण कांदा वगैरे कापत असताना मी ह्या टोपलीमध्ये कापून घेते आणि साल एकत्र करून ठेवते, म्हणजे टाकायला कचऱ्याच्या डब्यात टाकायला आपल्याला सोपं जातं, इकडे तिकडे उडत नाही आणि सारखं झाडायला बसत नाही, ब-, बसावं लागत नाही. तर अशा एखादा भांडा घेतला, एखादी टोपली घेतली तर आपलं कामसुद्धा इझी जातो. ग्रेव्ही बनवायसाठी कांदा थोडासा फ्राय करून घेतला आणि त्याच्यातच टोमॅटोसुद्धा टाकलं फ्राय करा करायला. आणि एक चम्मच मी इथे हरभऱ्याची डाळ घेतली आहे, एक चम्मच धने घेतलेली आहे आणि याची पेस्ट करून घेणार. अद्रक लसूण जिऱ्याची पेस्ट माझ्याकडे आहे, तर फक्त कांदा टमाटर आणि जी फ्राय केलेली डाळ आहे एक चम्मच आणि एक चम्मच धना आहे त्याची पेस्ट करून घेते. दोन तीन माशाचे पीस फ्राय करून देते, म्हणजे रुद्रांश पण खाणार. आणि फ्रायच करतच होती मी, तितक्यातच रुद्रांशचे पप्पा आले, मग बरं झालं की मी तीन चार पीस फ्राय करून घेतले, तर त्यांनी पण खाल्लं. कारण पावसाचं वातावरण होतं बाहेर आणि अशा वेळेस गरमागरम काहीतरी खायला मिळेल किंवा खाणार तर आपल्याला कोणाला नाही आवडणार.
आणि.
तर किचनमध्ये बसून हे खात होते, मी पण खात होती आणि तळायचं पण चालू होतं. तर मस्त असे कुरकुरीत मासे फ्राय झाले होते. माझ्याकडे कॉर्नफ्लोअर होता तर तो मिक्स केला ना, त्याच्यामुळे तर अजूनच जास्त कुरकुरीत झाले होते आणि खूप छान झाले होते. आणि रुद्रांशला पण आवडले, त्यांनी तर मस्त असा खाल्ला. माशाचे फ्राय केलेले पीस मस्त खाल्ले त्यांनी, त्याला आवडले. आता इतक्यात रुद्रांची तब्येत चांगली नव्हती ना, तर तो जेवण वगैरे व्यवस्थित करत नव्हता, याच्यासाठी यांना आणायला सांगितलं होतं. तर यांनी इतके आणले की भरपूर आणले, तीन दिवस खाल्ला आम्ही तरी ते संपले नाही. मग माझा भाऊ आला तर त्याने खाऊ लागलं तेव्हा कुठे संपले. कांदा टमाटर थंड झाल्यानंतर त्याची पेस्ट केली, मासे सगळे फ्राय करून गेले. आणि पावसामुळे इतकी लाईट जात होती ना, खूप जास्तच लाईट जात होती, तर बरीच म्हणजे लाईट जात होती त्यामुळे तर अंधारामध्येच केल्यासारखं केलं मी स्वयंपाक. आणि सगळे माशाचे पीस फ्राय करून घेतले. माशाची भाजी आपण फ्राय करून घेतो ना त्यावेळेस बराच वेळ जातो, भरपूर वेळ जातो. आणि उरलेला जो तेल होता मी फ्राय केलेले मासे, त्याच तेलामध्ये मी आता भाजी फोडणी देते. तर टमाटर, कांदा, अद्रक, लसण हे सगळी पेस्ट आहेत, प्युरी आहेत, त्या मस्त असे शिजू दिले. जेवढे आपले मसाले छान शिजतात ना तेवढे आपली भाजी पण टेस्टी लागते, तिखट लागत नाही आणि टेस्ट खरंच छान लागते. तर मसाले चांगले शिजू द्यायचे कधी पण. आणि जेवढे आपले मसाल्याच्या डब्यामध्ये मसाले असतील ते सगळे मसाले टाकून द्यायचे. मी तर कमीच मसाल्यामध्ये भाज्या करते, माझ्याकडे गरम मसाला पण नाही आहे, फक्त एव्हरेस्टचा थोडासा मसाला होता तो ॲड केलेला आहे. कांदा टमाटरची पेस्ट, अद्रक लसण आणि जिऱ्याची पेस्ट टाकलेली आहे आणि जे डाळ आणि धने होते त्याची पेस्ट टाकली फक्त, आणि थोडासा एव्हरेस्टचा गरम मसाला होता तो मी टाकलेला आहे. तर एवढ्याच साहित्यामध्ये मस्त अशी चमचमीत माशाची भाजी केली आणि सगळ्यांना आवडली. तसं तर आमच्या इथे म्हणजे चांगले झाल्या भाज्या तरी चांगले झाल्या नाही म्हणत आणि वाईट झाले तरी वाईट झाली अशी नाही म्हणत. तर मस्त अशी भाजी झाली होती आणि चमचमीत माशाची तुम्ही बघू शकता, मस्त ग्रेव्हीदार, रसेदार, मसालेदार आपली माशाची भाजी तयार आहे. तर या सगळ्यांनी जेवायला तुम्हाला सुद्धा आवडेल माझ्या हातची भाजी. चला तर मग इथेच आपल्या ब्लॉगचा एंड करते, भेटू पुन्हा.